नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह, आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
तर सहाव्या टप्प्याची मिटिंग त्यावेळेस भाऊनी संध्याकाळी 6 वाजता ऑफिस उघडून ती कोपोशीट सगळी टेबलवर मांडली आणि अधिकाऱ्यांना विचारलं की आपल्याला इथपर्यंत पाणी नेणं शक्य आहे का? तर ठीक आहे, अधिकारी म्हणले एक 8 दिवसामध्ये आपण मिटिंग लावूया आणि 8 दिवसामध्ये आम्ही प्रत्यक्ष येऊन पाहणी करतो त्या जागेची, तिथपर्यंत पाणी जाऊ शकतंय का, त्याची पाहणी करायसाठी. त्याच्यानंतर मी काय केलं की आमच्या गावात सगळ्या लोकांना सांगितलं, असंच भैया आमदारकीचं इलेक्शन जवळ आलेलं होतं, तर लोक म्हणले बघा विरोधकांनी आता आमदारकीच्या तोंडावर काहीतरी नवीन काढलं की लोक बोलवायसाठी हा डोक्यातला विषय काढून टाका. राजवाडी तलावात पाणी आणायचं काय असेल तर बघा, कृष्णेचं पाणी येणं शक्य नाही. तर मी गावातनं 11 क्लोजर गाड्या, स्वतःच्या पैशानं 11 क्लोजर गाड्या, 125 लोक घेऊन भाऊच्या ऑफिसमध्ये गेलो पूर्ण. तर सहाव्या टप्प्याची मिटिंग त्यावेळेस भाऊनी संध्याकाळी 6 वाजता ऑफिस उघडून ती कोपोशीट सगळी टेबलवर मांडली आणि अधिकाऱ्यांना विचारलं की आपल्याला इथपर्यंत पाणी नेणं शक्य आहे का? तर ठीक आहे, अधिकारी म्हणले एक 8 दिवसामध्ये आपण मिटिंग लावूया आणि 8 दिवसामध्ये आम्ही प्रत्यक्ष येऊन पाहणी करतो त्या जागेची, तिथपर्यंत पाणी जाऊ शकतंय का, त्याची पाहणी करायसाठी. त्याच्यानंतर मी काय केलं की आमच्या गावात सगळ्या लोकांना सांगितलं, असंच भैया आमदारकीचं इलेक्शन जवळ आलेलं होतं, तर लोक म्हणले बघा विरोधकांनी आता आमदारकीच्या तोंडावर काहीतरी नवीन काढलं की लोक बोलवायसाठी हा.
सहाव्या टप्प्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या निमित्त आपण आज आटपाडीमध्ये सर्व कार्यकर्त्यांची बैठक बोलवली. या बैठकीला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते सुहासजी भैया, उपस्थित असलेले आपल्या मार्केट कमिटीचे सभापती संतोषजी पुजारी, आपल्या शिवसेनेचे तालुक्याचे अध्यक्ष साहेबरावजी पाटील, आमचे मार्गदर्शक तालुक्याचे ज्येष्ठ नेते धोंडीरामजी चेअरमन, तिघंजीचे सरपंच अमोलजी मोरे, बंडूशेठ कातुरे, सुब्राव पाटील, RPIचे ज्यांनी आत्ताच भाषण केलं, मैदान पुढं आहे पण आत्ताच त्याने अगदी बाळासाहेबाच्या भाषेत जाळण धूर काढला, असे आपले राजेंद्रजी खरात, आटपाडीचे आपले धनंजय पाटील, दत्तापंत पाटील, पोपटजी गाडवे, नानासाहेब माळी, जगन्नाथ लोखंडे, पडळकरवाडीहून आलेले मनोहरजी पडळकर, ब्रह्मानंद हनुमाने. आता सगळ्यांची नावं घेण्यात वेळ घालवण्यापेक्षा स्टेजवर उपस्थित असलेले सर्व जमलेले बंधूंनो, मला वाटतं भाव नसताना हा मोठा कार्यक्रम पहिल्यांदाच होत आहे आणि त्या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या निमित्त आपण सगळी एकत्रित आलेला आहे. या टेंभूच्या 6व्या टप्प्याचं उद्घाटन वास्तविक पाहता भाव पाहिजे होते, पण भाव आपल्यात नाहीत आणि त्यांच्या पश्चात आपण आज कार्यक्रम करायचा आहे आणि तो कार्यक्रम करत असताना ती जबाबदारी तुमची आणि आमची मोठी आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आपण सगळ्यांनी माझी एक विनंती राहील की आता मी मगा सांगितलं की आपण कार्यक्रमाला आलो, आल्यानंतर एक तास मांडी घालायला तुम्ही कंटाळला, पण 5 वर्ष तुम्हाला कधीही माघारी पाठवलं नाही. मला वाटतं येणाऱ्या 2 महिन्यामध्ये तुम्ही म्हणणार आज मीटिंग बोलवली, 2 तारखेला सभेला बोलवलं, पुन्हा 3 दिवसांनी तुम्ही गावात आला माणसं बोलवा, पुन्हा ह्या वाडीवाला तिथं माणसं बोलवा, इकडं आला तिथं माणसं बोलवा. माझी एक विनंती राहील, तुमची सेवा करण्यासाठी आम्ही 5 वर्षात कधी कुटुंबाचा विचार केला नाही किंवा भावने कुटुंबाचा किंवा स्वतःच्या शरीराचा विचार केला नाही. ह्या 2 वर्षात तुम्ही दक्ष राहिलं पाहिजे. 2 महिन्यात तुम्ही ज्या वेळेला बोलवा, ज्या वेळेला आम्ही सांगेल किंवा सांगायची वाटही न बघता त्या निवडणुकीमध्ये तुम्ही दक्ष राहिलं पाहिजे. काही झालं, आम्ही जेवत्या ताटावरून उठून तुम्ही संकटात आहे तर तुमच्या संकटाला आम्ही उभा राहिलेलो आहे. त्यामुळं ह्या 2च महिने तुम्ही करायचा, आम्ही 5 वर्ष सातत्य तुमच्यासाठी केलेलं आहे. त्यामुळं वेळ काळ न बघता 2 महिने फक्त आमच्यासाठी काढा. 5 वर्ष तुम्हाला राजासाठी राहण्याचं काम करायची जबाबदारी आमची आहे. त्यामुळं आपल्याला हा कार्यक्रम अगदी भावने देखील तिथं त्यांचा आत्मावरनं परमेश्वरानं पाठवून मंडपात बघितलं पाहिजे की माझ्या पश्चात देखील माझा कार्यकर्ता एकही इकडं तिकडं दिसत नाही, अगदी बुरजाचा दगड ऐवजी एक कपरी पण हलली नाही, सगळं मला जाग्यावर दिसते. अशा पद्धतीनं आपण या कार्यक्रमाला सगळ्यांनी, तुम्ही म्हणणार मी आलो माझं झालं असं चालणार नाही. आज आपल्याला सगळ्यात मोठ्या संख्येनं जायचं आहे, सगळ्यात मोठ्या संख्येनं. कोण पुढं काय होईल, कुणाचं काय होईल, कुठली निवडणूक कुठल्या पद्धतीने होईल याचा न विचार करता आपण सगळ्यांनी एक संघ आहे, एकत्रच आहोत. अशा पद्धतीनं जेवढं पुरुष येणार प्रत्येक गावातनं तेवढ्या महिलाही आल्या पाहिजेत अशी माझी विनंती आहे. महिलांनाही आपण नेलं पाहिजे, जेणेकरून आता आपण कार्यक्रमाला जाणार आहे, ताकदीने गेलं पाहिजे. आणि येणाऱ्या मुख्यमंत्री असतील, येणारे उपमुख्यमंत्री असतील, येणाऱ्या मंत्रिमंडळातले काही मंत्रिमंडळ असेल, त्यांना आपली संख्या बघूनच भैयासाहेबाचा निकाल घोषित करायला लावायचा आहे. अशा दृष्टीनं आपल्याला ताकदीनं गेलं पाहिजे आणि ती जाण्याच्या दृष्टीनं आपण 4 जिल्हा परिषद बीटमध्ये अगदी 10-10 जणांची कमिटी आपण गठीत करणार आहे. आणि 10-10 लोकांनी त्या त्या गावात त्या त्या वार्डात जाऊन नियोजन करायचं आहे प्रत्येक जिल्हा परिषद बीटच्या, कोण येणार, किती गाड्या येणार, महिलांच्या किती येणार, आणि त्या गाड्यांचं तुम्हाला 2 दिवस अगोदरच त्याचं भाडं पोचवलं जाणार, नाहीतर पुन्हा म्हणणार तुम्ही भाडं मिळलं नाही, गाडी आली नाही, अशी कुठली व्यवस्था होता कामा नये. आणि मला वाटतं आपलं सगळं कार्यकर्ता सक्षम आहे. मी स्टेजवर बसतो पण माझी नजर खाली असते, कुठल्या गावचा आला नाही, कुठला चुकवलाय, कुणी चुकवलंय. ह्यात जी चुकल ती पुन्हा कायम चुकल, एवढं लक्षात ठेवा. जेवढ्या तुमच्या गाड्या आहेत वैयक्तिक ती सगळ्या गाड्या घ्यायच्या आणि उरलेल्या जर गावातली माणसं ज्यादा निघतील त्याच्या गाड्याच्या नियोजनाला तुम्ही मला फोन करायचा, जेवढ्या लागतील तेवढ्या गाड्या द्यायचं काम माझं आहे. आणि आपण कायम कार्यक्रम केले, पण या निवडणुकीला महिलांनाही यात सहभाग घ्यायला लावायचा आहे, जेणेकरून आपल्या मुख्यमंत्र्यांनी महिलांसाठी लाडकी बहीण योजना लागू केली आणि मला वाटतं देश पातळीवर त्यांचा विचार गणला गेला. तर आपण काही केलं तर सगळ्या महिलेला आपला लाडका भाव दाखवण्याच्या दृष्टीनं त्या कार्यक्रमाला न्यायचं आहे, अशा पद्धतीचं आपण नियोजन केलं पाहिजे. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण काटाक्षानं कुठेही न गडबड करता मागं पुढं
गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड.
संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये, मोजकेच प्लॉट शिल्लक. आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स, आटपाडी. निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers, Atpadi.